नमस्कार मित्रांनो मित्रांनो भारतामधील एकमेव असे देवीचं मंदिर जिथे दरवर्षी तीन दिवस देवीला मासिक पाळी येते आणि या काळात सभोवतालची नदी आणि तलावांचं पाणीही रक्तासारखे लालसर होते. हे नुसतंच चमत्कार आहे की यामागे काही शास्त्रीय कारण आहे आणि का याच मंदिरात देवीच्या मूर्तीऐवजी तिच्या योनीची पूजा केली जाते? यामागे नेमके काय गूढ आहे आणि असं काय विशेष आहे की संपूर्ण देशातील तांत्रिकांचा इथे मेळावा भरतो आणि हे स्थान वशीकरण, काळा जादू आणि तंत्रमंत्र करणाऱ्या तांत्रिकांचे गढ मानले जाते. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे खरंच का या मंदिरात पूर्वी मानव बळी दिला जात होता की ही फक्त एक आख्यायिका आहे की इतिहासातील सत्य? आखिर अशी कोणती कारणं आहेत की कामाख्या मंदिराचे दरवाजे उघडण्यापूर्वी दररोज देवीसाठी एका पशुची बळी दिली जाते? या प्राचीन परंपरेचं गूढ काय आहे? हे शक्तिपीठ अधिक खास तेव्हा होतं जेव्हा देवी दहा महाविद्यांबरोबर विराजमान होते. आखिर ह्या दहा महाविद्या कोण आहेत आणि त्यांची शक्ती काय आहे? कामाख्या देवीचे असे अनेक अनसुलझे रहस्य आणि इतिहास आज आपण या व्हिडिओमध्ये उघड करणार आहोत. तर आमच्यासोबत नक्की राहा, कारण आज तुम्ही जाणार आहात काहीतरी असे जे कदाचित तुम्ही याआधी कधीच ऐकले नसेल. भारताच्या आसाम राज्यात गुवाहाटी येथे वसलेले कामाख्या मंदिर हे असं एक स्थळ आहे जिथे शक्ती उपासना तिच्या सर्वात रहस्यमय आणि अद्वितीय रूपात प्रकट होते. हे मंदिर एकावन्न शक्तिपीठांपैकी एक प्रमुख शक्तिपीठ आहे जिथे देवी कामाख्येची पूजा योनी रूपात केली जाते, जी सृजनशक्ती आणि मातृत्वाचे प्रतीक आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत अशा एका रहस्यमय स्थळी जिथे भक्ती आणि तंत्रमंत्राचे अद्वितीय मिलन होते. या मंदिराच्या स्थापनेचा इतिहास काय आहे? असं काय घडलं की देवी कामाख्येने आसामच्या राजवंशाला शाप दिला आणि त्यामुळे आजही त्या घराण्याला मंदिरात प्रवेश निषिद्ध आहे? आणि शेवटी असं काय घडलं की देवीने स्वतःच्या सर्वात प्रिय पुजऱ्यांचे शिर धडापासून वेगळं केलं? या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आमच्यासोबत राहा, कारण आजचा हा प्रवास तुम्हाला भक्ती, श्रद्धा आणि तंत्रविद्येच्या एका नव्या विश्वात घेऊन जाणार आहे. तर चला जाणून घेऊया देवी कामाख्येचे हे अद्भुत गूढ, जे शतकानुशतके गुप्त ठेवण्यात आले आहे. कामाख्या मंदिराच्या मूळ बांधणीचा उल्लेख कुठल्याही इतिहासात सापडत नाही आणि असा कोणताही पुरावा नाही ज्यातून हे निश्चित करता येईल की हे मूळ मंदिर नेमके कधी बांधले गेले. पण देवी आणि मंदिरासंदर्भात अनेक दंतकथा आणि लोककथा प्रचलित आहेत. प्राचीन ग्रंथ कालिका पुराणानुसार भगवान शिव यांचे लग्न माता सतीसोबत झाले होते, पण सतीचे वडील राजा दक्ष ते भगवान शिव यांना अजिबात पसंत करत नव्हते, म्हणूनच त्यांना हे लग्न मान्य नव्हते. राजा दक्ष, ज्यांना हिमालयाचाही राजा मानले जाते, त्यांनी एक यज्ञ आयोजित केला ज्यात सृष्टीतील सर्व देवीदेवतांना निमंत्रण दिले, पण भगवान शिव आणि त्यांच्या कन्येला म्हणजेच माता सतीला त्यात बोलावले नाही. माता सती आपल्या पतीची परवानगी न घेता स्वतःच्या वडिलांच्या यज्ञात पोहोचल्या. तिथे त्यांनी पाहिलं की त्यांच्या पित्याने भगवान शिव यांचा अपमान केला आहे. हा अपमान माता सतीला सहन झाला नाही आणि त्यांनी यज्ञाच्या हवनकुंडात उडी मारून प्राणत्याग केला. जेव्हा भगवान शिव यांना याची बातमी मिळाली तेव्हा ते अत्यंत क्रोधित झाले आणि माता सतीचे शरीर उचलून त्यांनी तांडव नृत्य सुरू केले. त्यामुळे संपूर्ण सृष्टी धोक्यात आली आणि सर्व देवतांनी श्री विष्णूची शरण घेतली. श्री विष्णूंनी सुदर्शन चक्राने सतीच्या शरीराचे एकावन्न तुकडे केले, जे पृथ्वीवरील विविध ठिकाणी पडले. जिथे सतीची योनी पडली त्या ठिकाणीच कामाख्या मंदिराची स्थापना झाली. यानंतर भगवान शिव समाधीत गेले. या दरम्यान तारकासुर नावाच्या दैत्याने तीव्र तप करून ब्रह्माजींना प्रसन्न केले आणि अपरंपार शक्ती प्राप्त केली. तो तिन्ही लोकांमध्ये आतंक माजवू लागला. देवतांनी ब्रह्माजींना विचारले तर ब्रह्माजींनी सांगितलं की फक्त भगवान शिव यांचा पुत्रच तारकासुराचा नाश करू शकतो. तेव्हा भगवान शिव उमानंद पर्वतावर समाधीत लीन होते आणि त्यांची समाधी भंग करण्याचे काम कामदेवाला सोपवण्यात आलं. कामदेवाने आपल्या कमलपुष्पांनी बनवलेल्या पंचबाणांपैकी एक महत्त्वाचा बाण मनोबाण शिवांच्या हृदयाकडे सोडला, ज्यामुळे त्यांची समाधी भंग झाली. क्रोधित शिवाने आपली तिसरी डोळा उघडला आणि कामदेवाला भस्म करून टाकले. कामदेवाची पत्नी रती आणि इतर देवतांनी शिवाला कामदेवाला पुन्हा जीवन देण्याची प्रार्थना केली. शिव यांचे क्रोध शांत झाला आणि त्यांनी कामदेवाला जीवनदान दिले, पण त्याचं पूर्वीचे सौंदर्य त्याला मिळाले नाही. तेव्हा कामदेव आणि रतीने प्रार्थना केली की हे महादेव, आम्हाला असं जीवन नको ज्यात सौंदर्य नसेल. त्यावर शिव म्हणाले की तुम्हाला नीलांचल पर्वतावर सतीच्या योनिस्थानी भव्य मंदिर बांधावे लागेल. कामदेवाने ही अट स्वीकारली आणि नीलांचल पर्वतावर कामाख्या मंदिराचे बांधकाम सुरू केले. या कार्यात त्यांना भगवान विश्वकर्म्यांची मदत झाली, ज्यांनी मंदिराचे भव्य रचनात्मक कार्य केले. कामदेवाने या मंदिरात भैरव आणि चौसष्ट योगिनींच्या मूर्तीही स्थापित केल्या. त्यांच्या भक्ती आणि तपश्चर्येच्या फलस्वरूप त्यांना त्यांचे पूर्वीचे सौंदर्यही पुन्हा प्राप्त झाले. या मंदिराला प्रारंभी आनंद अख्या असं नाव देण्यात आलं.
तसंच जिथे शिव समाधीत गेले होते त्या ठिकाणी उमानंद भैरव मंदिराची स्थापना झाली. असं म्हटलं जातं की जोही भक्त कामाख्या मंदिरात दर्शनासाठी येतो त्याला उमानंद भैरवाचे दर्शन घेणंही अनिवार्य आहे. पण पुढे जाण्यापूर्वी या व्हिडिओला एक लाईक द्या आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण ही तुमच्यासाठी फक्त एक सेकंदाची गोष्ट आहे, पण आमच्यासाठी फार मोठी मदत ठरते. एका दुसऱ्या कथेनुसार एका काळी कामाख्या देवीच्या मंदिरावर असुर राजा नरकासुर याचे राज्य होते. सुरुवातीला नरकासुर हा देवी कामाख्येचा मोठा भक्त होता, पण नंतर शक्तीच्या लालसेमुळे त्याने देवीला विवाहाचा प्रस्ताव दिला. मातांनी त्याला नकार दिला नाही, तर एक अट घातली. त्यांनी सांगितलं, जर तू माझ्याशी विवाह करू इच्छित असशील तर नीलांचल पर्वताच्या शिखरापर्यंत एका रात्रीत सीढी बांध आणि लक्षात ठेव, जसं सकाळी कोंबड्याची बांग होईल तसं तुझं काम पूर्ण झालेलं असावं. नरकासुराने ही आव्हानात्मक अट स्वीकारली. त्याच्या विशाल सैन्याने रात्री सीढी बांधायला सुरुवात केली आणि तो आपलं काम पूर्ण होण्याच्या खूप जवळ पोहोचला होता. पण मातेला जाणवलं की तो आपलं ध्येय पूर्ण करणार आहे, म्हणून त्यांनी आपल्या शक्तीने कोंबड्याला लवकर बांग देण्यासाठी प्रेरित केले. कोंबड्याची बांग ऐकताच नरकासुराला वाटलं की तो अपयशी ठरला आहे आणि त्याने अर्धवट सीढी सोडून आपल्याच महालात परत निघून गेला. थोड्याच वेळात त्याला जाणवलं की आईने त्याला चतुराईने फसवलं आहे. रागाने पेटून उठलेल्या नरकासुराने आईच्या भक्तीचा मार्ग बंद करण्याचा निश्चय केला आणि त्या अर्धवट सीढीला तसेच सोडून दिले. आजही कामाख्या देवीच्या दर्शनाला येणारे भक्त ती अधुरी सीढी पाहू शकतात, जिला मॅकलोज पथ म्हणतात, जिथे कोंबड्याने बांग दिली होती आणि नरकासुराने त्याला मारले होते. त्या जागेला कुकुरा काटाया नावाने ओळखले जाते. काही काळानंतर महर्षी वशिष्ठ कामाख्या देवीच्या दर्शनासाठी आले, पण नरकासुराच्या सैन्याने त्यांना अडवले. महर्षीने नरकासुराला सांगितले, तुला कल्पनाही नाही की तू कुठल्या सिद्ध पुरुषासमोर उभा आहेस. पण नरकासुराने कामाख्या मातेच्या भक्तीला अडथळा आणण्याचा आपला निश्चय बदलला नाही. तेव्हा महर्षी वशिष्ठांनी त्याला शाप दिला की तुझा वध भगवान विष्णूंच्या अवताराच्या हातून होईल आणि आई कामाख्या हे क्षेत्र कायमचे सोडून जातील. नरकासुराने मंदिरात धाव घेतली, पण तिथे पोहोचल्यावर त्याला दिसलं की देवीची योनिपीठ अदृश्य झाली आहे. महर्षी वशिष्ठांच्या शापानुसार माता या क्षेत्रातून कायमच्या निघून गेल्या होत्या. नरकासुराचा वध झाल्यानंतर मातेला पुन्हा या ठिकाणी बोलावण्यासाठी महर्षी वशिष्ठांना परत बोलावण्यात आले. महर्षींनी सांगितले की आता देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी इथे फक्त वामाचारी पद्धतीच वापरली जाईल. याच शापामुळे कामाख्या मंदिरात आजही वामाचारी पद्धत आणि बलिप्रथा प्रचलित आहे, ज्याद्वारे देवीची उपासना केली जाते. काही विद्वानांचं मत आहे की मूळ कामाख्या मंदिराचे बांधकाम चौथ्या पाचव्या शतकात झाले होते, तर काहींचं मत आहे की हे सातव्या आठव्या शतकातले आहे. पण मंदिराचा अस्तित्वात असलेला प्रमुख इतिहास आपल्याला कोच राजवंशापासून मिळतो. कोच राजांनी इस एक हजार पाचशे पंधरा ते एक हजार सहाशे पस्तीस या काळात आसामवर राज्य केले. राजा विश्वसिंह हे पहिले कोच राजा होते. ते हिंदू धर्माचे संरक्षक होते आणि भगवान शिव व दुर्गा यांचे भक्त होते. त्यांनी कामाख्या देवीची पूजा परंपरा पुन्हा सुरू केली आणि त्यासाठी त्यांनी बनारसहून ब्राह्मणांना बोलावले. सोळाव्या शतकाच्या सुरुवातीला कामरूपच्या राजांमध्ये अनेक युद्धे झाली, ज्यात राजा विश्वसिंह विजयी झाले आणि संपूर्ण कामरूपचे एकछत्री राजा बनले. युद्धादरम्यान हरवलेले आपले भाऊ आणि सहकारी शोधताना ते नीलांचल पर्वतावर पोहोचले. कल्यावर त्यांनी एका वडाच्या झाडाखाली विश्रांती घेतली, तेव्हा एका वृद्ध स्त्रीने त्यांना सांगितलं की हा डोंगर एक जागृत स्थान आहे. यावर राजा विश्वसिंहांनी संकल्प केला की जर त्यांचे हरवलेले बंधू आणि सहकारी परत मिळाले तर ते इथे एक सोन्याचं मंदिर बांधतील. त्या संकल्पाची पूर्तता झाली आणि त्यांनी मंदिर बांधण्याचे काम सुरू केले. खोदकाम करत असताना कामदेवाच्या मूळ कामाख्या पीठाचा खालचा भाग प्रकट झाला आणि त्यावरच मंदिर उभे करण्यात आले. सोन्याचं मंदिर बांधताना राजा विश्वसिंहांनी प्रत्येक विटेमध्ये एक रत्ती सोनं घालण्याचा आदेश दिले. म्हटलं जातं की राजा विश्वसिंहांनी इस एक हजार पाचशे तेहतीस मध्ये कामाख्या मंदिराचे पुनर्निर्माण केले होते. म्हटलं जातं की राजा विश्वसिंहांच्या मृत्यूनंतर बंगालच्या मुघल सुभेदार सुलतान सुलेमान कराणीच्या एका मुस्लिम जनरल काला पहाडने अनेक मंदिरं फोडली, त्यामध्ये कामाख्या मंदिरही होते. यानंतर इस एक हजार पाचशे पासष्ट मध्ये कोच राजा नरनारायण आणि त्यांचा भाऊ चिल्लाराय यांनी या मंदिराचे पुनर्निर्माण केले. राजा नरनारायण यांनी आपल्या प्रजेला देवीच्या भक्ती आणि मंदिर निर्माणासाठी प्रेरित केले. या पुनर्निर्माणात मंदिराच्या पौराणिक आणि धार्मिक महत्त्वाला जपण्याचा प्रयत्न करण्यात आला. या बांधकामात नीलांचल शैलीचं वास्तुकला वापरले गेले, जे आजही इथे पाहायला मिळते. सतराव्या शतकात अहोम राजा सुतापा आणि गदाधर सिंहा या अनेक अहोम राजांनी या मंदिराच्या संरक्षण आणि सौंदर्यीकरणात योगदान दिले. अहोम राजांनी मंदिराच्या आसपासच्या भागांचाही विकास केला आणि मंदिरासाठी अनेक धार्मिक कार्य केली. त्यांनी या जागेवर विशेष लक्ष दिले आणि मंदिराचं संरक्षण करण्याचे कार्य केले. या प्रकारे कामाख्या मंदिराचा इतिहास असंख्य पौराणिक आणि ऐतिहासिक घटनांनी भरलेला आहे आणि हे स्थान शक्ती, तंत्र आणि भक्तीचा एक अनोखा संगम सादर करते. मित्रांनो, तुमच्याप्रती एक नम्र विनंती आहे. जर तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमचा पाठिंबा हीच आमच्यासाठी खरी प्रेरणा आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहोत की अंबुबाची मेळ्याच्या काळात आईच्या मासिक पाळीच्या वेळी ब्रह्मपुत्रा नदीचे पाणी लाल का होते? हे एक चमत्कार आहे की यामागे काही वैज्ञानिक कारण. अंबुबाची मेला जगभरातील सर्व तांत्रिक, मांत्रिक आणि सिद्ध पुरुषांसाठी हा सण दरवर्षी एक वरदानासारखा येतो. या अद्वितीय पर्वात देवी भगवतीचा रजस्वला उत्सव साजरा केला जातो. पौराणिक शास्त्रांनुसार सतयुगात हा उत्सव सोळा वर्षांनी एकदा, त्रेतायुगात सात वर्षांनी एकदा, द्वापारयुगात बारा वर्षांनी एकदा आणि कलियुगात दरवर्षी साजरा केला जातो. अंबुबाची मेला या नावाचे दोन शब्द आहेत. अंबु म्हणजे पाणी आणि बाची म्हणजे फुलणे किंवा उमलणं. अंबुबाची मेला हा कामाख्या मंदिराचा सर्वात महत्त्वाचा आणि वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे, जो दरवर्षी जून महिन्यात साजरा केला जातो. हा मेला देवीच्या मासिक धर्माचा प्रतीक मानला जातो, ज्याला देवीची सर्जनशील आणि प्रजनन शक्ती मानले जातं. धार्मिक मान्यतेनुसार या काळात देवी रजस्वला असते आणि मंदिराचा गर्भगृह तीन दिवसांसाठी बंद केला जातो. या काळात मंदिरात कोणतीही पूजा केली जात नाही आणि मंदिराचे दरवाजे भक्तांसाठी पूर्णपणे बंद ठेवले जातात. या कालावधीत मंदिराच्या गर्भगृहात जमिनीवर एक पांढरा कापड पसरवला जातो आणि तीन दिवसांनंतर जेव्हा दरवाजे पुन्हा उघडले जातात तेव्हा असं म्हणतात की तो कापड पूर्णपणे लालसर आणि ओलसर झालेला असतो. या कापडाला अंबुबाची वस्त्र किंवा रक्तवस्त्र म्हटलं जातं आणि त्याचे छोटे छोटे तुकडे भक्तांना प्रसाद म्हणून दिले जातात. लोक ते आपल्याच घरातील पूजास्थळी आदराने ठेवतात.
पण इथे एक मोठा प्रश्न उपस्थित होतो. संपूर्ण वर्षभर भक्त इथे येत असतात, पण फक्त या तीन दिवसांत त्यांची संख्या हजारोंवरून लाखोंवर का पोहोचते? शास्त्रज्ञांच्या मते आसामच्या पाण्यात लोहतत्वाची आयरन कंटेंट मात्रा जास्त आहे, ज्यामुळे पाण्याचा रंग थोडासा लालसर दिसतो. हेच लोहतत्व ब्रह्मपुत्रा नदीच्या पाण्यातही आढळते. दुसरे कारण नीलांचल पर्वताची रचना मानली जाते. ही रचना सिनेबार म्हणजेच मर्क्युरी सल्फाईडपासून बनलेली आहे. सिनेबारचा रंग खोल लाल असतो. मान्सूनच्या काळात जेव्हा ब्रह्मपुत्रेचा जलस्तर वाढतो, तेव्हा नदीच्या तळाशी असलेले सिनेबारचे कण पाण्याच्या वरच्या स्तरावर येतात, ज्यामुळे पाण्याचा रंग लाल होतो. पण प्रश्न असा निर्माण होतो की जर हे भूगर्भीय कारणांमुळे होत असेल तर मग ही घटना फक्त अंबुबाचीच्या या तीन दिवसांमध्येच का होते? कारण आसाममध्ये मान्सून अंबुबाची पूर्वीच येतो, पण ब्रह्मपुत्रेचे पाणी लाल फक्त याच तारखांना का होतं? हे खरंच देवीचे चमत्कार आहे की अजूनही विज्ञानासाठी एक अनुत्तरित कोड? अंबुबाचीच्या या तीन दिवसांत कामाख्या मंदिरात तांत्रिक साधनेला विशेष महत्त्व असते. या काळात मंदिरात तंत्रमंत्र, काळा जादू आणि वशीकरणापासून मुक्त होण्यासाठीचे अनुष्ठान मोठ्या प्रमाणात केले जातात. इथे देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रामुख्याने नर बोकड, म्हैस आणि कबूतर यांची बळी दिली जाते. स्त्री प्राण्यांची बळी देणे इथे पूर्णतः वर्ज्य आहे. ही या स्थानाची एक विशेष परंपरा आहे. या अनुष्ठानांमुळे मंदिर परिसरात सर्वत्र लाल रक्ताचे दृश्य दिसून येते. इथले अजून एक अद्भुत रहस्य म्हणजे मंदिराच्या गर्भगृहात असलेल्या योनी आकाराच्या पाषाणातून नेहमीच पाण्याचा प्रवाह सुरू असतो. आजवर या जलस्रोतांचे कोणतेही वैज्ञानिक स्पष्टीकरण सापडले नाही, पण तो देवीच्या कृपेचा प्रतीक मानला जातो. भक्त हे पाणी प्रसाद म्हणून ग्रहण करतात आणि त्याला अत्यंत पवित्र मानतात. जगप्रसिद्ध कामाख्या मंदिर जगातील एकमेव महासिद्धपीठ मानले जाते, ज्याचं महात्म्य अनंत आणि अद्वितीय आहे. कुलावरण तंत्र आणि महाभगवती पुराण या देवी ग्रंथांमध्ये एक विशेष मान्यता दिली आहे की कलियुगात जर एखादा भक्त इथे स्वयंभू सिद्धपीठावर गंगेचं पवित्र जल अर्पण करतो आणि त्यानंतर त्याच पाण्याचा अंश महानदी ब्रह्मपुत्रेत विसर्जित करतो, तर त्याला वाजपेयी मेळ्याच्या चौथ्या दिवशी जेव्हा देवीचा रजस्वला काळ समाप्त होतो, तेव्हा मंदिराचे दरवाजे पुन्हा उघडले जातात.
त्यावेळी भक्तांची प्रचंड गर्दी उसळते. देवीचा अभिषेक, शृंगार आणि विशेष पूजाअर्चा केली जाते. यानंतर भक्तांना देवीचं दर्शन घडते आणि प्रसादरूपात एक विशेष वस्त्र दिले जाते, ज्याला अंबुबाची वस्त्र म्हणतात. मित्रांनो, तुमचं काय मत आहे की अंबुबाची मेळ्याच्या काळात ब्रह्मपुत्रेच पाणी लाल का होते? यामागे काही वैज्ञानिक कारण आहे की हा एक चमत्कार? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा, जेणेकरून इतर लोकांनाही तुमचं मत कळू शकेल. आपण जाणून घेणार आहोत की आता आईने आपल्या पुजाऱ्याचे शिर का छाटलं होते आणि राजा नरनारायणला आपल्या वंशाच्या संहाराचा शाप का दिला होता. त्याचबरोबर आपण कामाख्या मंदिरातील तांत्रिक अनुष्ठानं, पशुबली आणि मानवी बलीच्या ऐतिहासिक पैलूंवरही सविस्तर चर्चा करू. कामाख्या मंदिराच्या पौराणिक कथा आणि कोच राजवंशाला दिलेला देवीचा शाप एक महत्त्वपूर्ण आणि रहस्यमय स्थान व्यापून आहे. ही कथा आपल्याला अनेक शतकांपूर्वी घेऊन जाते, जेव्हा कोच राजवंशाचा अंमल आसामच्या बहुतेक भागांवर होता आणि मंदिराचे मुख्य संरक्षक हेच राजवंश होते. कोच वंशाचे राजा नरनारायण देवीचे परमभक्त होते आणि त्यांच्या मंदिरावर त्यांची नितांत श्रद्धा होती. राजांचा विश्वास होता की देवी त्यांच्या प्रत्येक प्रार्थनेला उत्तर देतात आणि त्यांना शक्ती प्रदान करतात. राजा नरनारायण दररोज कामाख्या मंदिरात देवीचे दर्शन घेण्यासाठी जात असत. त्या काळात मंदिराचे मुख्य पुजारी होते केंदू कलरू, जे देवीचे अत्यंत भक्त मानले जात. असं म्हणतात की केंदू कलरूंची भक्ती इतकी प्रखर होती की देवी स्वतः त्यांच्या समोर प्रकट होत असत आणि त्यांची प्रार्थना ऐकत. केंदू कलरू देवीच्या पूजेत इतके लीन असायचे की त्यांना देवीची अदृश्य उपस्थिती जाणवायची. एक दिवस एक दुःखी आई आपल्या मृत मुलीला घेऊन केंदू कलरूंकडे आली. तिला आशा होती की देवीच्या कृपेने कदाचित तिच्या मुलीला पुन्हा जीवन मिळेल. सुरुवातीला केंदू कलरूंनी हे अशक्य मानले, कारण मृत व्यक्तीला जिवंत करणे हे सामान्य माणसाच्या शक्ती बाहेर आहे. पण त्या आईची श्रद्धा आणि विश्वास खूप गहिरा होता. तिने केंदू कलरूंना देवीकडे प्रार्थना करण्याची विनंती केली. केंदू कलरूंनी तिचा विश्वास पाहून आई कामाख्येकडे प्रार्थना करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी त्या मृत मुलीला आपल्या हातात उचलले आणि आई कामाख्येच्या पवित्र शिळेवर ठेवले. गंभीर भक्तिभावाने त्यांनी प्रार्थना केली, हे माते, जर आपल्याला योग्य वाटत असेल तर कृपा करून या मुलीला जीवनदान द्या. त्यांच्या प्रार्थनेचा चमत्कार झाला.
आई कामाख्येने त्या मुलीला जीवनदान दिले आणि ती मुलगी पुन्हा जिवंत झाली. हा चमत्कार संपूर्ण नगरात पसरला आणि शेवटी राजा नरनारायणच्या कानावरही गेला. जेव्हा राजाला समजलं की केंदू कलरू इतके मोठे भक्त आहेत की त्यांच्या प्रार्थनेने मृत सुद्धा जिवंत होतात, तेव्हा त्यांच्या मनात इच्छा जागी झाली की ते स्वतः देवीचं साक्षात दर्शन घ्यावे. पण इथे एक गूढ सत्य होतं. स्थानिक भक्तांना माहीत होतं की रात्री जेव्हा मंदिराचे दरवाजे बंद असतात तेव्हा केंदू कलरू देवीची विशेष पूजा करतात. या पूजेदरम्यान ते डोळ्यांवर पट्टी बांधून मंत्र म्हणत, भजन गात देवीचे आवाहन करतात आणि त्यावेळी देवी प्रत्यक्ष प्रकट होत असतात. राजा नरनारायणचा खूप दबाव आणि आपली सेवा भावना यामुळे शेवटी केंदू कलरूंनी राजाला गर्भगृहातील एका छिद्रातून देवीचे दर्शन घेण्याचा उपाय सुचवला. केंदू कलरू म्हणाले, जेव्हा मी स्तुती सुरू करेन तेव्हा तुम्ही त्या छिद्रातून देवीचे दर्शन घेऊ शकता. त्या रात्री केंदू कलरूंनी स्तुती सुरू केली आणि आई कामाख्या प्रकट झाली. पण लवकरच देवीला जाणवलं की इथे काहीतरी फसवणूक झाली आहे. त्यांना राजाची लपलेली उपस्थिती समजली आणि त्यांना हा अपमान आणि अनादर अत्यंत खटकला. देवी कामाख्येने रागाने राजा नरनारायणला शाप दिला की तुझ्या वंशातील कुणीही जर या क्षेत्रात प्रवेश करण्याचा प्रयत्न करेल तर त्याचा विनाश होईल. या शापामुळे भयभीत होऊन राजा नरनारायणने तो प्रदेश सोडून दिला. आजही त्यांच्या वंशजांनी जर कामाख्या क्षेत्रातून जावे लागले तर ते डोळ्यांवर पट्टी बांधतात किंवा छत्राचा वापर करतात, जेणेकरून देवीचं दर्शन चुकूनही होऊ नये. या घटनेचा परिणाम फक्त राजावर नाही तर केंदू कलरूंवरही झाला. काही कथांनुसार देवीने केंदू कलरूंचे शिर धडापासून वेगळे केले, तर काही कथांमध्ये असं सांगितलं जातं की देवीने त्यांना एका पाषाण मूर्तीमध्ये रूपांतरित केलं. दोन्ही कथांमध्ये देवीचा राग आणि केंदू कलरूंसोबतचा अनोखे नातेसंबंध दिसते. ही कथा आपल्याला देवी कामाख्येची अपार शक्ती, भक्तांची गहन श्रद्धा आणि त्यांच्या शापाचे रहस्य दाखवते. कामाख्या मंदिराचा हा शाप आणि यामागची ही कथा आजही स्थानिक लोकांसाठी आणि काही बिहारच्या राजवंशांसाठी अत्यंत श्रद्धा आणि आस्थेचा विषय आहे. कामाख्या मंदिर हे तंत्रसाधना आणि बलिप्रथेचं केंद्र मानलं जातं. इथले वातावरण आणि देवीचं स्वरूप तांत्रिकांसाठी एक असं स्थल बनवते, जिथे ते देवीची कृपा आणि शक्ती प्राप्त करण्यासाठी अनुष्ठान करतात. असं सांगितलं जातं की कामाख्या मंदिराचे दरवाजे उघडण्यापूर्वी दररोज एका बकऱ्याची बली दिली जाते. त्याच्यानंतरच मंदिराचे दरवाजे भक्तांसाठी उघडले जातात आणि पूजाअर्चा केली जाते.
ही प्राचीन परंपरा मंदिराच्या तांत्रिक साधनेचे आणि देवीविषयीच्या श्रद्धेचं महत्त्वपूर्ण अंग मानली जाते. बलिप्रथा हे या मंदिराचं एक अविभाज्य अंग आहे. इथे देवीला प्रसन्न करण्यासाठी मुख्यतः नर प्राण्यांची बली दिली जाते, ज्यात बकऱ्या, म्हशी यांचे बलिदान दिलं जातं. ही एक प्राचीन तांत्रिक परंपरा आहे, ज्याप्रमाणे असं मानलं जातं की देवीला पशुबली अर्पण केल्याने ती प्रसन्न होते आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. येथील विशेष बाब म्हणजे मादी प्राण्यांची बली दिली जात नाही, फक्त नर प्राण्यांनाच या अनुष्ठानासाठी निवडले जाते. आम्ही तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो. निरपराध प्राण्यांची बली देणे योग्य आहे का, की ही केवळ अंधश्रद्धेची निशाणी आहे? तुमचे विचार आणि तर्क नक्की कमेंटमध्ये लिहा. चला पाहूया किती लोक या विषयावर गांभीर्याने विचार करून आपले मत शेअर करतात. बलिप्रथेच्या या प्रक्रियेसाठी मंदिरात एक विशेष कक्ष तयार करण्यात आला आहे, जिथे भक्त हे अनुष्ठान प्रत्यक्ष पाहण्याचा प्रयत्न करतात. अशी मान्यता आहे की जो भक्त बलिदान दिल्या जाणाऱ्या प्राण्यांचे शिर धडावेगळं होताना पाहतो, तो संपूर्ण वर्षभर सुखी आणि सुरक्षित राहतो. बलिसोबतच येथे वशीकरण पूजेचेही महत्त्व आहे, ज्यासाठी मंदिरातील दगडांना कामिया सिंदूर किंवा वशीकरण सिंदूर म्हणून विकले जाते. या सिंदूराला शक्तीचे प्रतीक मानले जाते आणि लोक ते आपल्या जीवनात यश प्राप्त करण्यासाठी वापरतात. इतिहास आणि दंतकथांमध्ये कामाख्या मंदिराशी संबंधित मानव बलीच्या कथा देखील प्रचलित आहेत. काही जुन्या कथांनुसार तांत्रिक साधक देवीला प्रसन्न करण्यासाठी येथे मानव बली अर्पण करत असत. तथापि आधुनिक काळात ही मानव बलिप्रथा पूर्णतः थांबलेली आहे आणि तिला एक पौराणिक कथा म्हणूनच पाहिले जाते. एकोणीस जून दोन हजार एकोणीस रोजी कामाख्या मंदिर परिसरात जय दुर्गा मंदिराच्या पायऱ्यांवर एका सहासष्ट वर्षीय महिलेचा शिरच्छेद केलेला मृतदेह एका कंबळात आढळून आला होता. ही घटना अर्ध्या रात्री भूतनाथ मंदिरातील पूजेपासून सुरू झाली होती, जिथून सर्व लोक प्रथम कामाख्या मंदिरात गेले आणि मग बगळा मंदिराजवळील स्मशानभूमीत पोहोचले. पीडितेला नंतर जय दुर्गा मंदिरात नेण्यात आले, जिथे पूजेच्या दरम्यान मद्य आणि मांस सेवन केले गेले. ती महिला अनभिज्ञ होती की ही पूजा तिच्या बलीसाठी केली जात आहे. पूजेच्या एका विशेष विधीनंतर तिचे शिर कुऱ्हाडीने छाटण्यात आले. आधुनिक युगात देखील मानव बलीसारख्या घटना ऐकून धक्का बसतो. कल्पना करा, किती अशा घटना असतील ज्या कधीच समोर येत नाहीत.
जर तुमच्या परिसरात देखील अशा कोणत्याही तांत्रिक मानव बलीची घटना घडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून समाजातील अंधश्रद्धेबद्दल जागरूकता निर्माण करता येईल. कामाख्या मंदिर हे केवळ देवी कामाख्येचं निवासस्थान नाही, तर येथे दहा महाविद्या देखील वास करतात अशी मान्यता आहे. मान्यता आहे की या पवित्र स्थळी देवी शक्तीच्या विविध रूपांचे दर्शन होते. तंत्रशास्त्रांनुसार या दहा महाविद्या म्हणजे देवीची शक्तीचे वेगवेगळे रूप असून तंत्रसाधनेत त्यांचे विशेष महत्त्व आहे. या दहा महाविद्या म्हणजे काली, तारा, षोडशी, भुवनेश्वरी, भैरवी, छिन्नमस्ता, धूमावती, बगलामुखी, मातंगी आणि कमला. इथे तांत्रिक अनुष्ठान व विशेष पूजांद्वारे या महाविद्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्याचा प्रयत्न केला जातो. कामाख्येत देवीची कृपा आणि महाविद्यांचा आशीर्वाद मिळवणे प्रत्येक तांत्रिक साधकाचे एक विशेष ध्येय असते, कारण हे स्थान तंत्रसाधनेच्या सर्वोच्च पातळीचे प्रतीक मानले जाते. तर मित्रांनो, ही होती कामाख्या देवी आणि त्यांच्या मंदिराचा पूर्ण इतिहास आणि रहस्यांनी भरलेला प्रवास. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय कामाख्या माता.